नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे टॉप 5 व्हरायटी आहेत स्वीटकॉर्न मकीच्या, या व्हरायटीविषयी माहिती पण म्हणजे व्हरायटीचं स्पेसिफिकेशन काय आहे, मार्केटमध्ये जे स्वीटकॉर्न मका आहे त्याला दर कसे असतात किंवा स्वीटकॉर्न मकीची लागवड शेतकरी मित्रांनी कधी केली पाहिजे, स्वीटकॉर्न मका लागवड करताना लागवड सफिशियंट अंतर किती असावं, त्यामध्ये जो डोस आहे बेसल डोस कोणता टाकला पाहिजे, खरंच स्वीटकॉर्न मका शेतकऱ्यांना परवडते का? बऱ्याच वेळा काय होतं, व्हरायटी सिलेक्शन करताना शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो, बाबा व्हरायटी सिलेक्शन करत असताना शेतकऱ्यांना समजत नाही की कोणत्या कंपनीचं बियाणं चांगलं आहे किंवा लागवड करत असताना व्हरायटी सिलेक्शन स्वीटकॉर्न मकेमध्ये कसं केलं पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, मका म्हटली की आपल्या डोळ्यासमोर उभे राहते का बा चाऱ्याची मका किंवा उत्पन्नाची मका. म्हणजे आतापर्यंत जी शेतकरी मका घेत आहेत त्यामध्ये बरेच शेतकरी चाऱ्यासाठी म्हणजे काही दुग्ध उत्पादक शेतकरी ती चाऱ्याची मका करतायत आणि काही शेतकरी विक्रीसाठी किंवा बरड्यामध्ये मकाच्या त्यासाठी किंवा मुरघासासाठी उत्पन्नाची मका करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती चर्चा करणार आहे की जी मका खाण्यासाठी तिचा वापर केला जातो म्हणजे त्याचा स्वीटनेस चांगला आहे, त्याला एकदम गोड चव आहे, त्याला स्वीटकॉर्न मका म्हणतात. बरेचसे शेतकरी स्वीटकॉर्न मकीची लागवड करत असतात. आता महत्वाचा प्रश्न आला की बाबा स्वीटकॉर्न मकीची लागवड कधी केली पाहिजे, आपण वन बाय वन पाहणार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती चर्चा करणार आहे की बाबा स्वीटकॉर्न मकीची लागवड कधी केली पाहिजे आणि व्हरायटी सिलेक्शन करत असताना कोणकोणत्या व्हरायट्या निवडल्या पाहिजे जेणेकरून आपलं उत्पादन सुद्धा चांगलं भेटलं पाहिजे, मार्केटमध्ये त्या व्हरायट्यांना उठाव सुद्धा चांगला आहे, मार्केटमध्ये त्याला दर सुद्धा चांगला भेटला पाहिजे, त्याचा स्वीटनेसपणा सुद्धा चांगला आहे, त्याची चव चांगली आहे, अशा व्हरायटी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तर महत्वाचा विषय आला की बाबा स्वीटकॉर्न मकीची लागवड कधी केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, याच्या आधी सुद्धा आपण 3-4 व्हिडिओ स्वीटकॉर्न मकीमध्ये बनवले आहेत, डायरेक्ट लाईव्ह प्लॉटला व्हिडिओ बनवले आहेत. आज आपण डायरेक्ट ऑफलाईन बनवतोय व्हिडिओ. बाबा स्वीटकॉर्न मकीची लागवड शेतकरी मित्रांनो तुम्ही 2 टप्प्यामध्ये करू शकता. आता पहिला टप्पा आहे की खरीपमध्ये. खरीपमध्ये ज्यावेळेस तुम्ही स्वीटकॉर्न मकीची लागवड करणार आहे तर स्वीटकॉर्न मकीची लागवड तुम्ही 1 जून पासून ते अगदी 15 जुलै पर्यंत तुम्ही कधी स्वीटकॉर्न मकीची लागवड करू शकता. आता माग आपण एक व्हिडिओ बनवला होता की बाबा स्वीटकॉर्न मकीची लागवड 1 जून ते 15 जून पर्यंत करा. पण बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की पाण्याची कमतरता असते, पाण्याच्या अभावानुसार शेतकरी स्वीटकॉर्न मकीची लागवड करत असताना अगदी तुम्ही 1 जून पासून 15 जुलै पर्यंत कधी सुद्धा स्वीटकॉर्न मकीची तुम्ही लागवड करू शकता. म्हणजे काय होतं की जर तुम्ही आता चालू मध्ये पाहिलं तर आज 21 तारीख आहे, 21 जून आहे आज, आणि तुम्ही आता जरी स्वीटकॉर्न मकीची लागवड केली तरी तिथे गणपतीमध्ये तुमची स्वीटकॉर्न मका काढण्यासाठी येईल. म्हणजे व्हरायटीनुसार जे स्वीटकॉर्न मकीची लागवडीचा जे आपण कालावधी म्हणतो हा कालावधी वेगवेगळा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहिलं स्वीटकॉर्न मकेमध्ये, तर स्वीटकॉर्न मकेचं मी खरीपमध्ये सांगितलं की 1 जून ते 15 जुलैपर्यंत तुम्ही कधी स्वीटकॉर्न मका खरीपमध्ये लागवड करू शकता. आणि रब्बीमध्ये जर पाहिलं स्वीटकॉर्न मके लागवड करत असताना, तर रब्बीमध्ये तुम्ही 1 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर दरम्यान कधी तुम्ही रब्बी हंगामामध्ये स्वीटकॉर्न मकेची लागवड करू शकता. आता काय होतं की हिवाळ्यामध्ये जी स्वीटकॉर्न मकेची लागवड आहे, ही लागवड अगदी तुम्ही 30 ऑक्टोबरपर्यंत जरी केली तरी तुमचा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी म्हणजे थंडीमध्ये स्वीटकॉर्न मकेला बाजारभाव चांगले असतात, त्यामुळे बरेच शेतकरी थंडीमध्ये सुद्धा स्वीटकॉर्न मकेची लागवड करतात. आणि आता जे चालूमध्ये जर पाहिलं तर चालूमध्ये बरेचसे शेतकरी जून आणि जुलै महिन्यामध्ये स्वीटकॉर्न मकेची लागवड करत असतात. आता बरेचसे शेतकरी मला फोन करून विचारतात की बाबा आम्हाला स्वीटकॉर्न मकेची लागवड करायची, पण आम्हाला व्हरायटी सिलेक्शन सांगा, कोणती व्हरायटी मार्केटमध्ये चांगली चालते. शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा लक्षात घ्या की आपण कोणत्याही कंपनीची ॲडव्हर्टायझिंग करत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना होते की बाबा तुम्ही एक एक दोनच व्हरायटी सांगता, मग तुम्ही पेड प्रमोशनला व्हिडिओ बनवता, पण तसं अजिबात नाही. मला ज्या चांगल्या व्हरायट्या मार्केटमध्ये वाटल्या किंवा मार्केटमध्ये त्याला उठाव चांगला आहे किंवा आपण स्वतः त्या व्हरायट्या घरी आपण केल्या होत्या किंवा काही शेतकऱ्यांना दिल्या होत्या, त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले आले, आपण तेच शेतकऱ्यांपुढे मांडण्याचा प्रयत्न करतोय. आपण वन बाय वन पाहू की बाबा ज्या टॉप 5 व्हरायटी आहेत स्वीटकॉर्न मकेच्या, ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, पहिली जी व्हरायटी आहे स्वीटकॉर्न मकेमध्ये ती CM सीडची सुपर स्वीट म्हणून व्हरायटी आहे. मार्केटमध्ये एक्सलंट व्हरायटी आहे आणि त्या मकेला काही ताटांना 2 कणस येतात, काही ताटांना 1 कणस येतात. शक्यतो स्वीटकॉर्नमध्ये काय होतं की कंपल्सरी काय 2 कणस येत नाही, पण ह्या ज्या मका आहे CM सीडची सुपर स्वीट, याला एका ताटाला 2 कणस येतात, काही ताटांना 1 कणस येतात. आणि जर एकरी बियाणं जर म्हटलं CM सीडच्या सुपर स्वीट मकेचं, तर एकरी 2.5 ते 3 किलो बियाणं शेतकरी मित्रांनो तुम्ही लावायचे. आता बरेचसे शेतकरी म्हणतील की बाबा एकरी 2 किलो बियाणं पुरेसं होतं. आतापर्यंत मी सांगत होतो की बाबा 2 ते 2.5 किलो बियाणं लावा, पण शेतकरी मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांनी संवाद साधल्यानंतर किंवा स्वीटकॉर्न मका लागवड केल्यानंतर असं जाणवलं की बाबा स्वीटकॉर्न मका ज्यावेळी शेतकरी लागवड करणार आहे तर स्वीटकॉर्न मका शेतकरी मित्रांनो लागवड करत असताना एकरी तुम्ही 3 किलो बियाण्याचा वापर करा. बियाणं कोणतं असू द्या, एकरी तुम्ही 3 किलो बियाणं 100% वापरा. कारण काय होणार आहे, जे टनेज म्हणतो आपल्या, आपल्याला टनेज भेटलं पाहिजे. कारण का 1 एकर आपण क्षेत्र निवडलं स्वीटकॉर्न मके लागवड करण्यासाठी, तर 2 बाय 1.5 वर तुम्ही 3 किलो स्वीटकॉर्न बियाण्याची टोकन पद्धतीने लागवड करू शकता किंवा ऑटोमॅटिक यंत्राने तुम्ही त्याची लागवड करू शकता. लागवड करत असताना लागवड सफिशियंट अंतरी मी सांगतोय कोणत्याही मकाचं 2 बाय दीडवर तुम्ही स्वीटकॉर्न मक्याची लागवड करायची. म्हणजे 2 फुटी सरी काढायची आणि 2 रोपातलं अंतर 1.5 फूट आणि 2 सरीतलं अंतर हे 2 फूट, अशा पद्धतीने तुम्ही स्वीटकॉर्न मक्याची लागवड करा. 3 किलो एकरी बियाणं वापरा आणि आपल्याला जे टनेज येणारे, जे टनेज भेटणार आहे आपल्याला 3 किलो बियाणं, म्हणजे 1 किलो बियाण्यापासून आपल्याला 3 टन जरी भेटलं, जर तुम्ही 3 किलो बियाणं वापरलं स्वीटकॉर्न मक्याचं तर तुम्हाला 8 ते 9 टनापर्यंत सरासरी ॲव्हरेज बसणार आहे. आणि अगदी 10 रुपयांनी जरी मका गेली तर 80 ते 90 हजार तुम्हाला कणसापासून भेटणार आहे. आणि ऑर्डर जी भेटणार आहे चाऱ्यापासून 10 ते 15 हजार चाऱ्यापासून, म्हणजे एकरी 1 लाख जरी उत्पादन आपल्या स्वीटकॉर्न मक्यातनं भेटलं कमीत कमी बाजारभावामध्ये तर 100% स्वीटकॉर्न मका शेतकऱ्याला परवडत असते. त्यामुळं पहिली जी व्हरायटी आपण सांगितली सीएम सीडची सुपर स्वीट. शेतकरी मित्रांनो, दुसरं जे स्वीटकॉर्न मक्याचं बियाणं आहे मार्केटला चांगलं चालतंय ते नांगो सीडचं मिठास म्हणून व्हरायटी मार्केटमध्ये त्याला उठाव सुद्धा चांगला आहे, दर सुद्धा चांगला भेटतोय आणि उत्पादन सुद्धा नांगो सीडचं मिठाचं शेतकरी मित्रांनो चांगलं आहे. जर तुम्ही स्वीटकॉर्न उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला स्वीटकॉर्न मका लावायचे विचार करत असाल, काही शेतकरी नवीन आहेत, काही शेतकरी स्वीटकॉर्न मकेमध्ये जुने आहेत, तुम्ही लावायचे विचार करत असाल तर मी स्क्रीनवर दाखवतोय नांगो सीडचं मिठास म्हणून व्हरायटी, एक्सलंट व्हरायटी, ती सुद्धा तुम्ही लागवड करू शकता आणि चांगलं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन स्वीटकॉर्न मकेमध्ये मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, तिसरी जी व्हरायटी आहे ती कलर सीडची 5389 म्हणून व्हरायटी आहे, एक्सलंट व्हरायटी आहे स्वीटकॉर्न मकेमध्ये, त्याचा सुद्धा उतार चांगला आहे. आणि कोणतंही बियाणं आपल्या स्वीटकॉर्नमध्ये वापरताना आपण काय करायचं, एकरी 3 किलो बियाणं वापरायचं स्वीटकॉर्न मकेचं, जेणेकरून आपल्याला प्रोडक्शन आहे 8 ते 9 टनापर्यंत आपल्याला प्रोडक्शन भेटलं पाहिजे. या हिशोबाने तुम्ही स्वीटकॉर्न मका लावायची. मी स्क्रीनवर दाखवतोय, पहिले सांगितलं सुपर स्वीट, दुसरं सांगितलं नांगो सीडचं मिठास, तिसरी व्हरायटी सांगितली कलर सीडची 5389, चौथी जी व्हरायटी आहे सीपी सीडची cp sweet 2 ही व्हरायटी तुम्ही लागवड करू शकता. एक्सलंट व्हरायटी आहे स्वीटकॉर्न मकेमध्ये, त्याला उतार सुद्धा चांगला आहे, मार्केटला व्हॅल्यू सुद्धा चांगली आहे आणि चांगल्या दराने, चांगल्या चढ्या दराने cp sweet 2 ची मार्केटमध्ये विक्री होते. सीड रेट आहे, सर्वांचा सीड रेट चांगला आहे, त्या हिशोबाने तुम्ही cp sweet 2 लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, पाचवी जी व्हरायटी आहे ती सिंजेंटा कंपनीची sugar 75, त्या स्वीटकॉर्न मके सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. चांगलं बियाणं आहे, बियाणं सुद्धा चांगले आहे, त्याचं उत्पादन सुद्धा चांगले आहे, मार्केटला त्याला दर सुद्धा चांगला भेटतोय आणि त्याचा जी गोडी म्हणतो आपण शुगर लेवल, ती शुगर सुद्धा चांगली आहे. त्या हिशोबाने तुम्ही मी ज्या सांगितल्यात व्हरायट्या माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या अभ्यासानुसार ह्या व्हरायट्या मार्केटमध्ये आता चांगल्या चालेल. मगाशी मी सांगितलं आपण कोणत्या कंपनीचे ॲडव्हर्टायझिंग करत नाही किंवा काय नाही, जे आपल्याला चांगलं वाटतंय ते आपण शेतकऱ्यांपुढं आणण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, काय व्हरायटीनुसार जे हार्वेस्टिंग पिरियड आहे हा कमी जास्त होऊ शकतो. म्हणजे काय होतं की cp sweet 2 आहे त्याचा हार्वेस्टिंग पिरियड पावसाळ्यामध्ये अगदी 80 ते 85 दिवस आहे. सीएम सीडचा सुद्धा 80 ते 85 दिवसापर्यंत हार्वेस्टिंगला येते. sugar 75 85 ते 90 दिवस घेते. म्हणजे स्वीटकॉर्न मकेचा जो जो काढणीचा कालावधी आहे हा काढणीचा कालावधी 85 ते 90 दिवसापर्यंत, म्हणजे 3 महिने तुम्ही लमसम धरून चाला की 3 महिन्यामध्ये स्वीटकॉर्न मका हार्वेस्टिंगला येते. पावसाळ्यामध्ये काही 4-5 दिवस थोडं अर्ली होऊ शकतं आणि थंडीमध्ये 4-5 दिवस तुम्ही लेट होऊ शकता. त्या हिशोबाने तुम्ही स्वीटकॉर्न मकेची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, स्वीटकॉर्न मकामध्ये काय होते की आपल्याला जे प्रोडक्शन आहे ते प्रोडक्शन तुमचं लागवडीचं अंतर असेल, मगाशी सांगितलं 2 बाय 1.5 वर तुम्ही लागवड करू शकता. दुसरी गोष्ट त्याचे डोसेस खतामध्ये काय होते, पेरणी करत असताना जर तुम्ही 15-15 एकरी 2 बॅगा आणि एक झिंक सल्फेट वापरलं तरी तुम्हाला जे प्रोडक्शन आहे प्रोडक्शन चांगले येणार आहे. दुसरी गोष्ट, तणनाशक मारून झाल्यानंतर 21 दिवसानंतर ज्यावेळेस तुम्ही स्वीटकॉर्न मकेला तणनाशक मारणार आहे, टिंजर या तणनाशकाचा तुम्ही वापर करू शकता, जेणेकरून आपल्याला तणावर नियंत्रण मिळवता येईल. आणि एकदा तुमचं तणनाशक मारून झालं 21 दिवस ते 25 दिवसादरम्यान तुम्ही परत त्यामध्ये जे डोसेस वापरताय 24-24चा वापर करू शकता, नायट्रोजन आणि फॉस्फरस आणि त्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट देऊ शकता, जेणेकरून जी जी वाढ आहे वाढ चांगली झाली पाहिजे. आणि स्वीटकॉर्न मक्कीमध्ये काय होते, 50 ते 55 दिवशी तुमचं वरचा तुरा आणि कणीस म्हणजे आपण बगल निघलं म्हणतो, 50 ते 55 दिवशी बाहेर पडत असते. त्यामुळे जे डोसेस आहेत डोसेस सगळे 50 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही 2 डोसेस त्याला टाकून घ्यायचे. दुसऱ्या डोसमध्ये तुम्ही 10-26चा वापर करू शकता किंवा मग 1840 प्लस त्यामध्ये MOP muriate of potash MOPचा सुद्धा एकरी MOP 2 बॅगा आणि एक 1840 आणि एक मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे असं, किंवा यारा कॉम्प्लेक्सचा सुद्धा वापर करू शकता. खताचा आपण परत एक व्हिडिओ बनवणार आहे, पण तुम्हाला एक आता एक वरच्यावर मी सांगून देतोय. शेतकरी मित्रांनो, जर स्वीटकॉर्न मका तुम्ही ड्रिपवर लावत असाल तर फुगवणीमध्ये सुद्धा तुम्ही 05234चा, 06020, 13045 किंवा 0050 ह्या वॉटर सोल्युबल ग्रेड विद्राव्य खतांच्या ग्रेड वापर करू शकता, जेणेकरून आपल्याला जी कणसाची साईज आहे साईज सुद्धा चांगली भेटली पाहिजे. आणि जी प्रोडक्शन आहे आपल्याला काय होतं, स्वीटकॉर्न मका बऱ्याच शेतकऱ्यांना का परवडत नाही, त्याला उत्पादन निघत नाही. 4-5 टन 6 टन जर उत्पादन निघलं एकरातनं आणि 10 रुपयांनी गेलं तर 50 ते 60 हजार रुपयात. पण तेच प्रोडक्शन जर तुम्ही अगदी 8 ते 9 टनापर्यंत काढली मका आणि तुम्हाला 10 रुपयांनी जरी गेलं तर 80 ते 90 हजार त्या स्वीटकॉर्न मक्कीमधनं भेटलं तर 100% स्वीटकॉर्न मका शेतकरी मित्रांनो तुम्हाला परवडणार आहे. त्यामुळं तुम्ही क्वांटिटीकडे लक्ष द्या आणि क्वालिटी स्वीटकॉर्न मक्कीमध्ये लक्ष द्या, 100% तुम्हाला स्वीटकॉर्न मका परवडणार आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवणार की परत त्या मका पिकातील स्वीटकॉर्न मका पिकातील कीड व्यवस्थापन सुद्धा आपला नेक्स्ट व्हिडिओ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि शेतकरी मित्रांनो, स्वीटकॉर्न मका पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.